संताचा अतिक्रम देवपूजा तो अधर्म, येती दगड तैसेवरी मंत्रपुष्प देवाशिरी. अतितासी गाळी देवा नैवेद्यासी पोळी, तुका म्हणे देवा ताडन भेदकांची सेवा. संतांचा अनादर करून जो देवाची पूजा करतो तो अधर्माचरणच करतो. जो संतांचा अनादर करतो, संतांना वाईट साईट बोलतो आणि इकडे देवाची पूजा करतो, त्याची पूजा देवाला कधीही पावन होत नाही. देवावर मंत्रपठण करून टाकलेली फुलेसुद्धा दगडाप्रमाणेच आहेत. जर तुम्ही संतांना नावं ठेवत असाल तर देवाची भक्ती करून काहीही अर्थ नाही, कारण स्वतः संतच काय आहेत, त्या देवांचे एक निरोपे आहेत. दारात आलेल्या भुकेल्या अतिथीला अन्न न देता देवाच्या नैवेद्याला पुरणपोळी करतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारची देवाची सेवा म्हणजे देवाला दिलेली एका प्रकारची शिक्षाच आहे. तुम्ही दारात आलेल्या अतिथीला जर अन्न देत नसाल, भुकेलेल्या व्यक्तीला मदत करत नसाल तर देवाला कितीही चांगल्या प्रकारे पुरणपोळी दिली तरीही ती देवाला प्राप्त होत नाही, असं संत तुकाराम महाराज या अभंगातून सांगतायत.